काय मागणी केली, काय निवेदन दिलं?
आज संपूर्ण राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभागाच्या वतीने मौलाना आझाद रिसर्च अँड इन्स्टिट्यूट मार्टी या संस्थेची स्थापना करण्यात यावी व याला मोठ्या प्रमाणात निधी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आज महाराष्ट्रातून अल्पसंख्याक विभागाच्या मार्फत होत आहे. जसे की आपण जाणता, इतर समाजासाठी बार्टी, सारथी, महाज्योती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या संस्था आहेत, पण अल्पसंख्याक समाजासाठी अशी एकही संस्था नाही की त्यांच्या मुला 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 आणि मुलीकरिता ही संस्था काम करत नाहीत. आणि ही जर संस्था स्थापन जर झाली तर अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना, मुला मुलींना त्याचा उपयोग होईल आणि अल्पसंख्याक समाज हा कुठंतरी मागासा वर्गात मागासकीय वर्गातून कुठंतरी थोडाफार बाहेर निघेल अशी आम्ही प्रमुख मागणी मुख्यमंत्री साहेब, अल्पसंख्याक आयोग आणि अल्पसंख्याक मंत्रालय यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही केलेली आहे.
महाराष्ट्र सरकार को मौलाना आज़ाद रिसर्च सेंटर माटी बोल के एक संगठन है, उसके तहत हम हमारे बच्चों को एजुकेशन के लिए एक डिमांड कर रहे हैं कि एक पाँच सौ कोटी, हज़ार कोटी हमारे समाज को अगर दिए तो हमारे बच्चों को शिष्यवृत्ति के नाम पे आप दे सकते हैं. इसलिए हमारे कलेक्टर ऑफिस को आज हमने खासतौर पर इसको निवेदन दिया और ऐसा पूरे महाराष्ट्र के अंदर निवेदन दिया जा रहा है.